SYBA प्रथम सत्र, IKS निवडक गोष्टींच्या गुहेत यातील सातवा कथांचा भाग आपण बघत आहोत. प्रांतोप्रांतींच्या बोधकथा 7.1 दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. खूप खूप जुनी गोष्ट आहे ही. तेव्हा मानव रानावनात राहत असे, कंदमुळे खाऊन पोट भरत असे, शिकार करीत असे, रात्री झाडावर झोपत असे. तेव्हा कुणी नोकर नव्हता की मालकही नव्हता. जंगलातच हत्ती, घोडे, गाई, बैल, बकऱ्या वगैरे प्राणीसुद्धा स्वतंत्र हिंडत, मुक्तपणे वावरत. एकदा जंगलात एक गाय नरम कोवळं लुसलुशीत गवत खात होती. तिचं वासरू तिच्याबरोबर होतं. वासरू उंडारत होतं, आईशी खेळत होतं, मध्येच धावत जाऊन दूध पित होतं, मनसोक्त बागडत होतं. तेवढ्यात तिकडे एक घोडा आला. त्याला वाटलं, असं कोवळं लुसलुशीत गवत तर मला मिळायला हवं. ही गाय का हे गवत खाते आहे? त्याने गाईला एक लाथ मारली. बिचारी गाय पडता पडता कशीबशी सावरली, मागे हटली, घाबरून दूर गेली. आता घोडा ते कोवळं मऊ लुसलुशीत गवत खाऊ लागला. गाय विचार करू लागली, याने मला विनाकारणच लाथ मारली, मी याला चांगला धडा शिकवेन. ती धावत जाऊन घोड्याच्या पुढे उभी राहिली. आपल्या शिंगांनी पूर्ण शक्तीनिशी तिने घोड्यावर वार केला. बेसावध घोडा चांगलाच जखमी झाला. गाय आपल्या वासराला घेऊन तेथून निघून गेली. आता घोडा विचार करू लागला, हिने मला घायाळ केलं, मी नक्कीच हिला चांगली अद्दल घडवेन. तेवढ्यात तेथून जाणारा एक शिकारी त्याला दिसला. घोडा त्या शिकाऱ्याला म्हणाला, तू मला मदत करशील का? गायीने मला तिच्या शिंगांनी जखमी केलं, तू तिला चांगली ठोकून काढ. शिकाऱ्याजवळ धनुष्यबाण होताच. तो घोड्याला म्हणाला, दाखव कुठे आहे ती गाय. घोडा म्हणाला, आपल्या वासरासह ती नदीकडे जात होती, अजून फार दूर गेलेली नसेल. बैस माझ्या पाठीवर, मी तुला घेऊन जातो. शिकारी घोड्याच्या पाठीवर बसला. दोघे नदी किनारी पोहोचले. गाय तिथे उभी होती, वासरू तिचे दूध पित होता. शिकाऱ्याने गायीच्या पायावर बाण मारला. बिचारी गाय पडता पडता वाचली. दुःखाने हंबरू लागली. वासरूही घाबरलं. शिकाऱ्याने पळत जाऊन गायीच्या गळ्यात दोर टाकला. तिला झाडाशी बांधून ठेवलं. त्याने गायीचं दूध पिऊन पाहिलं, ते छान गोडसर चवदार होतं. शिकाऱ्याला आनंद झाला. चला, आता या गाईचं दूध आपल्याला रोज प्यायला मिळेल. शिकाऱ्याला धन्यवाद देऊन घोडा जायला निघाला. तेव्हा शिकाऱ्याने मोठ्या चपळाईने घोड्याच्या गळ्यात दोर बांधला. त्यालाही गाईच्या जवळच्या झाडाला बांधलं. तो घोड्याला म्हणाला, अरे तू तर फार कामाचा आहेस. तुझ्या पाठीवर माझे बसल्याने माझे चालण्याचे श्रम वाचले, त्यामुळे मला अजिबात थकवा आला नाही. तेव्हा आता मी तुला माझ्याजवळच ठेवेन. आता घोडाही बंधनात अडकला. शिकाऱ्याचा सेवक बनला. शिकाऱ्याची आता चंगळ होती. प्यायला गाईचं दूध, फिरायला घोडा, करमणुकीला वासरू. तो आता नदीकिनारी झोपडी बांधून राहू लागला. गाय व घोडा मात्र मनातून दुःखी होते. आपण आपसात भांडलो नसतो तर माणसाचे गुलाम झालो नसतो. खरंच एकतर आपसात भांडू नये. दोघांच्या भांडणात लाभ तिसऱ्याचाच.
ब्रेन टॉनिक मासिक, डिसेंबर 2013 यातून ही कथा घेतलेली आहे.